वॉर्ड क्रमांक तीनच्या रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य, नागरिकांना करावी लागते तारेवरची कसरत. स्थानिक नागरिकांनी दिला प्रशासनाला आमरण उपोषणाचा इशारा. बेडग तालुका मिरज येथील वॉर्ड क्रमांक तीन मधील खाडे वस्तीतील नागरिकांना रस्त्याअभावी गेल्या दहा वर्षापासून मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. या भागातील शेतकरी, वयोवृद्ध, विद्यार्थी आणि महिलांना दररोज चिखलातून वाट काढावी लागत असून पावसाळ्यात परिस्थिती अत्यंत गंभीर होते. या रस्त्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. मात्र काही अंतर्गत वाद जाणून बुजून निर्माण करून स्थानिक नेते मंडळी रस्ता काम रोखत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे.
हा, तू रील टाईप कर.
या संदर्भात ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रारी करण्यात आल्या तरीही प्रशासनानं दुर्लक्ष केलं आहे. नागरिकांनी समोपचारानं वाद मिटवण्याची विनंती केली असून सर्वच राजकीय नेत्यांची भूमिका दुटप्पी असल्याची भावना व्यक्त होतीये. निवडणुकीच्या काळात आमदार, खासदार आणि ग्रामपंचायतीचे सदस्य या भागात दाखल होतात, मात्र प्रत्यक्ष कामाच्या बाबतीतही दुर्लक्षच केलं जातं.
ए फटात नाही या पोरानो, आणि पॅन्टार आडू त्याला शाळेच्या हे करा. मी व्हॉइस घालवतो त्याचा.
आमदार सुरेश खाडे यांच्यावरही गावाकडे दुर्लक्ष केल्याचे आरोप होत आहेत. रस्ता न झाल्यास लवकरच आमरण उपोषण करण्याचा इशारा नागरिकांनी दिला असून प्रशासन तसेच जनप्रतिनिधींनी त्वरित लक्ष घालून खाडे वस्तीचा रस्ता तयार करावा अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे.
जा जरा पुढं, जा पुढं, जा पुढं, जा पुढं आणि फोकस करायचं. बोला.
आम्ही बेडगगावचे सदस्य आहोत आणि ह्या खाडेमळ्यात पावसानं एवढी राड झाल्या, लहान मुलं आहेत, आमची शाळेची मुलं आहेत, यायला जायला आम्हाला त्रास होतो. याकडे काय बेडग प्रशासन कुणी सरपंच कुणी इकडे येत नाही, बघत नाही, काय नाही. त्या राडीतनं आम्हाला जायला त्रास होतो. आमची लहान मुलं आहेत, शाळेला जातात आणि टू व्हीलर पण जाऊ शकत नाही इथनं. आमच्या घरात पेशंट आहेत, आमचे सासरे आहेत, आम्हाला जायला येत नाही राडीतनं. फोर व्हीलर तर काही येतच नाही, कोण बघत पण नाही, कोण पंचायत करत नाही. आमचं शेत इकडं आहे, आम्हाला जाता येत नाही. या राडीतनं गुडघ्या एवढं चिखल आहे. काहीतरी कुणीतरी दाद घेतली पाहिजे. किती दिवस झाला आम्ही सांगालोय, कुणी लक्ष देत नाही आणि किती वेळा आम्ही तक्रार दिली तरी पण कुणी पंचायत करत नाही त्याची. त्यामुळं प्रशासनानं नीट लक्ष देऊन ह्या राडीचं काहीतरी मुर्मीकरण करावं अशा आमच्या सर्व खाडे वस्तीवरच्या सगळ्या ग्रामस्थांची, सगळ्या माणसांची, सगळ्या महिलांची, मुलांची एवढीच इच्छा आहे की यांनी मुर्मीकरण सगळं करावं व्यवस्थित.
चालतंय, बस सोडा. तुम्ही का बसा हळूच पुढे जा आणि दाजीसनी परत फोकस. आता जा पुढं, जा पुढं.
हा दाजी, आता तुम्ही बोला.
आज प्रामुख्याने इथे अमानुष असा पाऊस काळ झालेला असून इथल्या रस्त्याची पूर्ण ना नादुरुस्ती आहे आणि इथे वयस्कर माणसं असू देत, आजारी माणसं असू देत, आता मी सुद्धा उसुकाल या दवाखान्यातला पेशंटच आहे. कारण माझी गाडी या रस्त्यावर घसरून पडली होती, माझ्या डोक्याला मार लागला होता, माझ्या डोक्याची शीर चेकअप झालेली आहे. आणि असं असताना प्रशासन याकडे लक्ष देत नाही आणि काही जाणून बुजून मंडळी इथं विध्वंसनाचा प्रयत्न करत आहेत. तरी याचा बंदोबस्त व्हावा आणि याच्यासाठी मी स्वतः मी माजी सरपंच असून मी स्वतः कलेक्टर ऑफिस असू दे किंवा पोलीस डिपार्टमेंट असू दे किंवा जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, हे तर मी अमरण उपोषणाचा मी स्वतः प्रयत्न करणार आहे आणि मी स्वतः उपोषणाला जाऊन बसणार आहे.
एक दोन मिनिटात हर्षल.